ए, सविता ये, तू का ओगलो गला उतले, का दौडती ये? ए, बागडे ना जरा. ना तुका ग्रामपंचायती बी बोर सकतली नी, चे का से तुम जातले?
ग्रामपंचायती बी बोरायतली या.
ग्रामपंचायती बोर सकतली, तू अंगणवाडी वाली जाईन बोराव सकतली.
अंगणवाडी वाले निंदर बी काय ठिकाण रहित हे कोरे, ती मी दोडगाव जाईन नाही, बोरीन बालो हे कोरे ना ती हे.
अंगणवाडी नी बोरावतली को, तू तार मोबाईल पर बोर दे ने.
मोबाईल दिसे यो.
अत सरकार का तुम महिलां करता नारिशक्ती महिला एप्लिकेशन करे फक्त लाडली बहीण फॉर्म भरनेच एप्लिकेशन बनावेलो, तिना परम बोर दे तू.
मार मोबाईल में मी बाली नाही हो. ते नाव रोलो के काय नाही कोणी तो फार्म बाली नाही मी.
अरे तू काय तिनी काय से तो चे उठ मोठी लाईन लगावण्यापेक्षा आणि सवाल करण्यापेक्षा तार मोबाईल तो त्या उडतो ने. अत तीन मोबाईल मा एप्लिकेशन डाउनलोड करीन करले जे काटते तो मी देखाडो के कोण जो. तू भी नाही उठलो ते दौडते फिरते रे देखा.
बाली नाही मी.
यो बाल, इना काय करणू गई के, यो प्ले स्टोर पर गए ना आपू. यो बाल, प्ले स्टोर पर गए आपू. प्ले स्टोर पर जाए नाहारी नारिशक्ती महिला एप्लिकेशन करीन जो से तो तिना डाउनलोड कर लेनो. तो डाउनलोड हो गई के? यो देख, यो उघडी गयो तारो यो. हाँ, यारे जाईन फॉर्म भरनो से कागले काट तारा आपू यारे फॉर्म भर देवो. या बाल पेलूच काय करनो से, यारे आपू मोबाईल नंबर नाखनो से. मोबाईल नंबर कह दे तारो. माझी लाडकी बहीण नारिशक्ती दूत पर एप्लिकेशन भरने करता आखारों पेल आपू मोबाईल जाईने नारिशक्ती दूत एप्लिकेशन से तो जो प्ले स्टोर पर जाईन डाउनलोड करनो से. तेर नंतर ओहलो इंटरफेस आवे, चारी नारिशक्ती दूत एप्लिकेशन से ओपन जो बटन से तिना आपू ओपन करनो से. ओहलो इंटरफेस तीन एप्लिकेशन नाव है. लॉगिन करने जाते आपू जो मोबाईल नंबर लॉगिन करनो से, जो मोबाईल नंबर नाखने से, जो मोबाईल नंबर नाहरी नाखनो से, एंड नाहरी जो एक्सेप्ट जे टर्म्स एंड कंडीशन से था, चा एक्सेप्ट स्वीकार करनो से. लॉगिन कर्यानंतर आपू मोबाईल नाख्यानंतर नाहरी लॉगिन आव्यानंतर आपू हो एक OTP आवे, चार अंकी रही है जो. चार अंकी OTP जो व्हॅलिड टाइम से तो 5 मिनिट रेतरू से. जे OTP आवेनंतर आपू जो OTP याहारी नाखणू से आणि OTP आवेनंतर नाहरी आपू व्हेरीफाय OTP in button click करनू से. तेर नंतर OTP नाखताच आपणो जो एप्लिकेशन से तो जो एप्लिकेशन करने करता जो एप्लिकेशन से जो ओपन है, तेर नंतर चाहरी इन पद्धतीने इंटरफेस आवे. सुरुवातीच आपू याहारी जी महिला से ते तीन महिलां नावे अर्ज बन्या से ता तेरो पूर्ण नाव नाहरी नाखणू से तो आपू याहारी नाखता हा एक ओहलोज नाखता आपू, ममता लिखता हा नाहरी ही, ममता सुनील राठोड कर लेता. एक उदाहरण करता आपण नाहरी नाव नाखता है. आणि तेर नंतर चाहरी नेडो आपू हो ईमेल ID नाखणू से.
तीन महिलान ईमेल ID ते ठीक, नहीं ते काही हरकत नाही. ईमेल ID नाख्यानंतर आपणो जो जिल्लो से, चो जिल्लो आपू निवडणो से. ते नंतर नेवडो आपू तालुका निवड करणो से. तालुका निवड्यानंतर आपू हो नेवडो यारी महिलां जो प्रकार से, जो महिला प्रकार नारी सिलेक्ट करणो से. चाहे बचत गटन अध्यक्ष से, के विधवा सेती, गृहिणी सेती, के सामान्य ग्रामसेवक सेती, के वार्ड अधिकारी से, के काय से. नाहरी जे ऑप्शन से तीनुमा आपू जर इनु डेजिग्नेशन काही नाही तर सर्वसामान्य महिला करून टिक करणो आणि अपडेट करा इन बटन टच करणो. अपडेट करानंतर जी आपली प्रोफाईल से, ची प्रोफाईल इन पद्धतीने नाहरी बन जाहे. याहारी आपू तीन ते चार ऑप्शन देखाय, तीनामा सुरुवाती जी नारी शक्ती दूत से तो तीना टच करणो. चारी तीन ऑप्शन से, एक महिला योजना से, केलेला अर्ज आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना से, तीना आपू टच करणो से. इना पद्धतीने माहिती भरण्याकरता आपलो अर्ज से, अर्ज उघडे जाय. पेलूच होय आपू महिला पूर्ण नाव नाखणो से, कुणी हाते सेती, भाव हाते से के जोयला हाते से, चोर नाहरी नाखणो से. जन्म तारीख नाखणो से तो यारे आपू एक उदाहरण करता एक जन्म तारीख यारी आपू सिलेक्ट कर लेता. वर्ष नाखता आपू नाहरी 1976 नाख देता. एक उदाहरण करता नाखता नाहरी आपू 1976 नाहरी नाख्यो. त्यानंतर तारीख नाखता नाहरी 1 जानेवारी गृहीत धरता आपू नाहरी 1 जानेवारी 1976 ही जन्म तारीख नाख्यो. ते नंतर नाहरी आपू फचो जिल्हा निवडणो से तो काल्ला जिल्हा मायले रहिवासी सेती चे जिल्हा इनामा नाखणो से. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर आपू तालुको नाखणो से. तालुका नाख्यानंतर नेडो ऑप्शन से तो कालो गाव से तो तीन शहर देखील नाहरी सिलेक्ट करणो से. शहर सिलेक्ट केल्यानंतर आपू पिन कोड नाखणो से. गाव शहर जो आहे नाख्यानंतर पिन कोड नाखणो से. याहारे आपू फचो त्यानंतर ग्रामपंचायत काले से चे ग्रामपंचायत आपू सिलेक्ट करणो से. ग्रामपंचायत सिलेक्ट केल्यानंतर पिन कोड नाखणो से, पत्तो नाखणो से, मोबाईल नंबर नाखणो से, आधार नंबर नाखणो से. या अख्खी माहिती भर्यानंतर आपू हो महिला जर उंजू इना व्यतिरिक्त काही एक दिखर आपू लाभ जोडतरू काही तर नाहरी चो सिलेक्ट करीन येस नो करणो से. ते नंतर कतरुक आपू हो तेरो रक्कम से तिची रक्कम नाखणो से, नी ते तर नाही कर दिन ने अवगल आपू जाणो से. यारी वैवाहिक स्थिती से, व्याव होयलू के नी होयलू से तुचो वैवाहिक होते तर विवाहित करणो से, व्याव नी होयलू ते तर अविवाहित करणो से. यारे आपू विवाहित सिलेक्ट करता हा. ते नंतर आपणे जे बँकान डिटेल से, बँकान डिटेल नाहरी नाखणो से, बँकान पूर्ण नाव नाखणो से, बँकान खातेदारका नाव नाखणो से, ते खाते क्रमांक नाखणो से आणि बँक जिना बँकान शाखामा सेतु चाहरी IFSC code सेतु IFSC code नाहरी नाखणो से. IFSC code नाख्यानंतर नाहरी आधार कार्ड जो आपू KYC कोल्ले सेती काही नाही, अपडेट कोल्ला से काही नाही. KYC कोल्ले तो हो करणो से, ना कोल्ले तर नाही करणो से, पण आपू KYC update कोल्ले तो होई करणो से. ते नंतर नाहरी अगल आपू हो आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, अर्जदारांचे हमीपत्रक से आणि बँक खाते पुस्तक से, या अख्खा कागदपत्र आपू हो याहारी अगल जाईन अपलोड करणो से. अपलोड कर्यानंतर आपू इना पद्धतीने आपणो जो फॉर्म से तो जो फॉर्म भरायलो की नाही भरायलो जो आपू याहारी देखाय है.
इना पद्धतीन से तो इना पद्धतीन आखो फॉर्म आपू जी डिटेल से तीचे डिटेल नाहरी देखाय है। इना आपू एक बारी चेक कर लेनो से, या फोटो वगैरह जे अपलोड करला से बरोबर से काई नी। यो फॉर्म भरने करता आपू आखारो महत्वान कागदपत्र लागणे से त्याचा। यो फॉर्म भरने करता जो 15 वर्ष पूर्वी जो पुरावा आपू सादर करनो से तीनों मा एक ते रेशन कार्ड जुवे किंवा मतदान ओळखपत्र से तो चो तीना हाते जुवे किंवा शाळा सोडण्यान जो दाखलो से किंवा जन्मान दाखलो, इनो चार पैकी कालू बी एक ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरे होते। तेर करता इनो चार पैकी आपू जो कागदपत्र से कागदपत्र चाहरी आपू अपलोड करनो से, ये गोष्ट मात्र चाहरी लक्षात मेकणो से। ते नंतर या वेगवेगळ्या ज्या कागदपत्र से त्या कागदपत्र आपू जुड्यानंतर इन पद्धतीने आपण जे डॉक्युमेंट अपलोड करला से डॉक्युमेंट आपू यारी देखाय होत। यारी आपू एक फोटो जेरू फॉर्म भरता तेरू लाईव्ह फोटो लेणो से, जो फोटो लीन आपू ते नंतर इना सबमिट करनो से नाहरी। ते नंतर ओके कर लेणो से इना। ओके कर्यानंतर आपू यारी करेक्शन नहीं तर करेक्शन कर लेणो से, नहीं ते तुरंत आपू इना ओके कर दीन आपणो जो अर्ज से तीन अर्ज हा सबमिट करनो से। इना पद्धतीने आपू जी माहिती भरी ची माहिती डिटेल से ती इन डिटेल आपू इन पद्धतीने देखाय है। आपू जतरी भी माहिती बोलली से तेरी आखो विवरण आहे देखाय। आपू आखो एक बारी चेक कर लेणो से तू कागदपत्र बरोबर से की नहीं, माहिती बोलली ची बरोबर से की नहीं, हे करी चेक कर लेणो। चेक कर्यानंतर आपू नारी अर्ज जो से तुझे अर्ज सबमिट करा इन बटन पर आपू जर टच कर्या किंवा आपू जर बदल करणं ये ते तारे व्यवस्थित माहिती नी भराई ते तारे काही करेक्शन येते तर करेक्शन करणं। सबमिट कर्यानंतर आपू सक्सेसफुली सबमिट हे करणं माहिती आहे। ते नंतर फक्त एक OTP आहे, चू OTP आपू नाहरे ॲप्लिकेशनमा नाखणो से। OTP आव लाग्यो। OTP याहरे आपू नाख्यानंतर व्हेरीफाय OTP करणो से। व्हेरीफाय OTP कर्यानंतर आपणो जो अर्ज से चो अर्ज सक्सेसफुली चाहरी सबमिट होई गयो हे करून आपू नोटिफिकेशन आवे। ते नंतर समजणो की आपणो अर्ज होई गयो। ते नंतर चेक करणो काही तर केलेला अर्ज हे करून आपू फचो नारिशक्ती दूत ॲप्लिकेशन पर गयानंतर हे ऑप्शन आपू चूज कर सकता। यहाँ आपणो जो अर्ज से तो इन बटन पर टिक करीन आपू जो अर्ज करलो से तीन अर्जान डिटेल देखील आपू बाल सकता किंवा यहाँ जो ॲप्लिकेशन से तो जो ॲप्लिकेशन देखील आपू ली सकता। इना पद्धतीने आपू नारिशक्ती दूत ॲप्लिकेशन परन माझी लाडकी बहीण योजना फॉर्म महिला भर सकतली। यो तारो फॉर्म एमी पुरू होई गयो। ये देख, तारो फॉर्म ओके। बराई गयो।
बराई गयो।
और गयो।
अरे दादा, तू मेंढाई गयो, तू हा जावे नी ते।
अरे, मेंढाई गयो नी, यो ते यो ऑनलाइन होई गयो तारो। एवी तारो जो होय फॉर्म ली रही है, होय फॉर्म हातला ज्या नारे कागले आपू अपलोड कर्या। हो। चा कागले तीन फॉर्म हाते जुड़े। हो। एक ते ग्रामपंचायती जमा करणो, हो। नी ते तुमने अंगणवाडी सेविका जी सेती तिनी पास जाईन जमा करणो। ते नंतर तारो जो फॉर्म से, तो फॉर्म पुरो होइलो तर है।
ते तार ग्रामसेवक जमा करते ये मारा कागले।
हा, आणि यो तारो मोबाईल। होय फॉर्म से तू आखा जमा कर देजे, हो। होय कागले प्रस्ताव जमा करे, ते तारो सँक्शन होइलो है।
हो, ते तार कागले ग्रामसेवक जमा कर दे।
हा, चल। होय काय लाईन लगावडी है। ए, मारा नंबर हारा।